आज आपण वाशी तालुक्यातील सोनारवाडी गावातील शिवारामध्ये आलेलो आहेत. आपण पाहू शकता हे जे सोयाबीनचा प्लॉट आहे, हा सोयाबीनचा प्लॉट म्हणण्यापेक्षा सोनारवाडी शिवारातील जे काही क्षेत्र आहे ते पूर्णपणे आपल्याला असंही झालेलं दिसतंय की बाबा जे काय आपल्या शिवारात खूप मोठ्या प्रमाणात वाशी तालुक्यात म्हणलं तर किंवा पूर्ण मराठवाड्यात पूर्णपणे खूप मोठ्या स्वरूपाचा पाऊस झालेला आहे आणि याचाच फटका पूर्ण म्हणजे शेतातील सोयाबीन असेल, उडीद, मूग, काय जे काही आपले पिकं असतील त्याला पूर्णपणे फटका बसलेला आपल्याला दिसत आहे. आपण पाहू शकता हे सोयाबीन पूर्णपणे पाण्यात गेलेलं आहे. ह्या सोयाबीनमध्ये काही कुठल्याही प्रकारची शेंग आपल्याला दिसत नाही किंवा कुठलंही काही दिसत नाही. जे शेतकऱ्याने जे काही आपल्या पिकावर काही स्वप्न बघितलेले असतात, काही शेतकऱ्याला कुणाचं घर बांधायचं स्वप्न असते, कुणाला मुलीचं लग्न करायचं असते, कुणाला कुणाचे म्हणजे सावकाराकडून कुणी पैसे घेतलेले असतात त्याचे पैसे द्यायचे असतात. काही देखील शेतकऱ्याच्या म्हणजे निसर्ग तर शेतकऱ्यावर कोपलेलाच आहे, पण त्याला काही करून म्हणजे शेतकऱ्याला पूर्णपणे मात देऊन मात देऊन शेतकरी इथपर्यंत आलेला असते. तरी आता हे शेतकरी जे आहेत ते आपल्यासमोर थोडे आहेत, आपण थोडक्यात त्यांना विचारून घेऊ थोड्याबद्दल काय. हे जे तुमचं शेत आहे त्याच्यामध्ये की बाबा प्रचंड पाऊस झाला, आता हे तुम्ही पीक म्हणजे की बाबा कसं पेरताना काय म्हणजे काय उलाढाल करून पीक पेरलं होतं किंवा तुमचं पुढलं स्वप्न काय होतं की ह्या पिकामधून तुम्ही पुढे बाजारात नेऊन म्हणा किंवा काय तुम्ही आता काय तुम्हाला ह्याच्याबद्दल करायचं होतं, तुम्ही काय असेल घर बांधायचं असेल किंवा काय तुम्ही तुमच्या ह्याने काय असेल ते सांगा थोडक्यात आपल्या चॅनलवर.
तर आपण बँकेकडून लोन घेतलं होतं, पीक कर्ज काढलं होतं.
पीक कर्ज वगैरे काढलं होतं का?
नंतर पेरणी केली. पेरणी केल्यापासून 15 ऑगस्ट या दिवशी पाऊस पडल्याने शेतातलं फार नुकसान झालं.
आणि त्या दिवशीपासून जे आहे ते पूर्ण आपलं शेतात असंच आहे का? म्हणजे आता हे सोयाबीन आपल्याला पूर्ण काळं पडलेलं दिसतंय तुमचं, म्हणजे ह्या सोयाबीनला पूर्ण काही नाही.
हा, पूर्ण पूर्ण.
आता हे तुमचं क्षेत्र आहे ते किती, ते एक थोडक्यात सांगा तुम्ही क्षेत्र किती?
आपलं इथं 2 हेक्टरच्या आसपास क्षेत्र आहे.
पूर्ण क्षेत्र म्हणजे पूर्ण क्षेत्र पाण्यामध्ये गेलेलं आहे.
हा, पूर्ण पूर्ण.
तुम्हाला आता याच्यामध्ये काय अपेक्षा नाही का? म्हणजे तुम्हाला वाटत आहे का सरकारनं काय तुम्हाला मदत केली पाहिजे?
काहीच काहीच ना, काहीच. सरकारची माणसं आलते, ते बघून गेले, तरी पण त्यांचे काहीच रिस्पॉन्स आला नाही.
हां, म्हणजे आता जर समजा तुम्ही पीक कर्ज काढलेलं आहे, या जमिनीवर तुम्ही पीक कर्ज घेतलंय आणि ह्या पीक कर्जाचं तुम्हाला तर माहिती आहे पीक कर्जाचं कसं राहतं की बाबा आता तुम्ही हे पीक विकूनच जे काय आहे तुम्ही ते पीक कर्ज भरणार असाल तर आता तुमचं तर पूर्णपणे पीक जे भुईसपाट झालेलं आहे, तर तुम्ही पीक कर्जाबद्दल तुम्ही शासनाला काय नेमकं तुमचं म्हणणं काय आहे पीक कर्जाबद्दल?
एवढंच माझ्या सरकारला तळमळीची विनंती आहे की तुम्ही शेतकऱ्याकडे लक्ष द्यावे, नाहीतर तुम्ही पीक कर्ज माफ करावे, एवढीच माझी विनंती करतो.
नाही नाही, आपण पाहू शकतात की आता शेतकऱ्याचं म्हणणं काय आहे, शेतकऱ्याची व्यथा तुम्ही पण समजू शकता, तुम्ही पाहू शकता. सर पलीकडे घ्या थोडं की बाबा शेतकऱ्याचं जे पीक आहे ते पूर्णपणे आतून आत पिकाचं नुकसान झालेलं आहे. आता शेतकऱ्याचे काही काय पण अडचणीत आता हे जर पीक असं झालं, शेतकरी थोडा तुम्ही पीक थोडं वर घेऊन बघा थोडं कसं झालं आहे काय, ह्याला पूर्णपणे शेंगा कुठेही आपल्याला दिसत नाहीत किंवा याला कुठेही काही नाही. तर या पिकाच्या आधारे कसा शेतकरी पीक कर्ज भरू शकतो किंवा कसा हा सुधरू शकतो, ही शेतकऱ्याची व्यथा होती.